अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी कृपा आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच मनापासून प्रार्थना. देव म्हणतो, देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुम्ही देवाकडे संकेत मागत होता की मी तुमची प्रार्थना ऐकतो, याचे काही संकेत द्या. आज हा संदेश ज्यांच्यासोबत आला आहे, देवाने त्यांना संकेत दिले आहेत, ते त्यांच्यासोबत कायम आहे आणि त्यांची प्रार्थना ऐकत आहे. पुढील 2 मिनिटे तुमच्या आयुष्यात एक चमत्कार घडणार आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत न वगळता ऐका. आज तुम्ही निवडलेल्या नंबरद्वारे मी तुम्हाला तुमच्यासाठी असलेली गुप्त प्रार्थना सांगणार आहे, जी प्रार्थना तुम्ही डोळे बंद करून ऐकल्यावर, मनापासून देवाला प्रार्थना केल्यावर तुमची इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझे विश्वास आहे असे टाईप करा. देव महान आहे असे टाईप करा. व्हिडिओला लाईक करा. देवाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश तुमच्या प्रियजनांना जरूर शेअर करा. प्रिय देवा, हा नवीन दिवस पाहण्यासाठी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मी आज तुमच्या प्रेमासाठी आणि तुमच्या शक्तीसाठी प्रार्थना करतो. कृपया माझ्या मार्गात येणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांवर मात करण्यासाठी मला मदत कर. मी आज करत असलेल्या प्रत्येक गोष्टीत मला बुद्धी आणि मार्गदर्शन द्या, जेणेकरून माझे शब्द आणि माझी कृती तुझ्या पवित्र नात्याचा आदर करतील. तुमच्या योजनेबद्दल धन्यवाद. तुमच्यासोबत माझ्या नात्यात खोलवर रुजायला मला मदत कर. माझे विचार तुझे विचार बनवा. हे स्वामीराया, आमचे जीवन तूच चालवतोस.
समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस, आमचा विकास करतोस आणि तूच समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बाळकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणांजवळ ठेव, कारण तू आम्हाला कधीच सोडून जाणार नाही. हे समर्था, माझ्या जीवनाचा चालक मालक पाळक तूच आहेस. ह्या जीवन प्रवासात कितीही समस्या येऊ देत वा संकट येऊ दे, आता आम्हाला त्याची पर्वा नाही, कारण माझ्या जीवनात तुझे अधिष्ठान आहे. आणि समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस. तू स्वतः समाधान आहेस, तूच आनंद आहेस. हे परमचैतन्या, असेच आम्हाला मार्गदर्शन कर, आम्हाला प्रेरणा दे, कारण तू सोडून आम्हाला कोणीच नाही. हे समर्था, अरे तू माझ्या मनाला प्रार्थनेचा शक्तीचे वरदान दिले, तुला कोटी कोटी धन्यवाद. पण हे गुरुराया, ह्या मायेच्या जगात माझे मन अजूनही परिपक्व नाही. ह्या जगात अज्ञानाच्या भरात हे मन काहीही प्रार्थना करू शकते. हे स्वामीराया, तुला आज इतकीच प्रार्थना आहे की या मनाला काय मागायचे आणि कसे मागायचे ह्याचे ज्ञान दे, याला स्थिर शांत कर. आणि जोपर्यंत ह्या मनाला ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत तू ह्या मनाची कोणतीच प्रार्थना नकोस. त्यावेळेला तू तेच दे जे तुला योग्य वाटते आहे, कारण तू माझी आई आहेस. माझे हित आहे हे कशात आहे हे तुलाच सर्व माहिती आहे. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझ्या सर्व इच्छा विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री स्वामी समर्थ, दुःख आले तरी श्री स्वामी समर्थ, संकटे आली तरी श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरी श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला ह्या भावनेवर स्थिर कर आणि तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, मला प्रेरणा दे. हे अनंता, मला माहिती नाही की माझे ह्यापूर्वी किती जन्म झाले वा पुढे किती होणार आहे, पण स्वामीराया हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तूच माझा सोबती होता, तूच माझा मार्गदर्शक होता. हे दत्तात्रेया, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंदच न्यारा आहे. फक्त एकच विनंती आहे की हा प्रपंच करत असताना ह्या मायेच्या दुनियेत माझे मन जर भटकले तर पुन्हा तुझ्या चरणांवर स्थिर ठेव आणि तुझे नाव माझ्या मुखात अखंड ठेव. हे परमपित्या श्री गुरु समर्था, आम्ही तुझे भक्त आहोत, तुझे सेवेकरी आहोत. तुझी भक्ती आणि तुझ्यावरील विश्वास हेच आमचे आभूषण आहे, हेच आमचे दागिने आहे. हे स्वामीराया, अरे आता आम्हाला तुझा खेळ समजायला लागला. तुला नेहमी वाटते की हे तुझे बाळ सुंदर दिसावे आणि म्हणूनच तू आमच्या जीवनात विविध घटना देऊन तुझ्याबद्दल आमच्या मनात असलेली भक्ती, असलेले प्रेम हे तू सांगत आहेस, तुझी श्रद्धा प्रगट करतो आहेस. तूच ह्या दागिन्यांना चकाकी देत असतो. हे आई, तुझ्या लीला खरोखर अतंक आहेत. आम्ही मूढ आहोत. असेच आम्हाला तुझ्या लीलेचा बोध दे, असेच तुझे गुणगान गात तुझ्या चरणाजवळ ठेव. हे गुरुराया, मला समाजात असे स्थान दे की त्याने सर्वांचे भले होऊ दे. त्यासाठी ह्या शरीराची पात्रता तयार करून घे. माझे कर्मच तुझी अनन्य भक्ती आहे याची समज दे. आणि जो जो ह्या माझ्या जीवनाकडे बघेल तेव्हा फक्त तुझीच आठवण येऊ दे, तुझ्या भक्तीचा प्रसार होऊ दे, त्याचा हरवलेला आत्मविश्वास परत येऊ दे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.